आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, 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 तुळसी हारी गळा कासे पीतांबर, तुळसी हारी गळा कासे पीतांबर.
ताप ताप देईन जाय उठाव, पाप ताप दैन्य जाय उठा उठी झाली आ भेटे हरिदासांची. ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी, तप तीर्थ जगे दान व्रत. चरणीचे रज वंदे शूळपाणी, चरणीचे रज वंदे शूळपाणी, नाचते कीर्तनी त्यांचे माथा. ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी, तप तीर्थ जगे दान व्रत. भवतरावया उत्तम हे नाव, भवतरावया उत्तम हे नाव, भिजोनी दे पाव हात काही. ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी, तप तीर्थ जगे दान व्रत. तुका म्हणे मना झाले समाधान, तुका म्हणे मना झाले समाधान, देखिना चरण वैष्णवांचे. ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी, तपतीर्थ जगी दान व्रत. विठ्ठल. जाय उठा उठी झाले आ भेटे हरिदासांचे. ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी, तपतीर्थ जगी दान व्रत. लोकाभिरामं रणरंगवीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. ऐश्वर्यात संपन्न होणारा सप्ताह आहे. एकच वाक्य बोलतो खडकी ग्रामस्थांसाठी, एकुलते एक मुलीचं लग्न ऐश्वर्यामध्ये श्रीमंत बापाने करावं. लक्षपूर्वक वाक्य आहे का? एकुलते एक मुलीचं लग्न श्रीमंत बापाने त्याच्या ऐश्वर्याला शोभेल असं करावं. तसं खडकीकरांनी ऐश्वर्यात केलेला यंदाचा सप्ताह आहे, म्हणून तुम्हाला धन्यवाद. अशी सर्व पुण्याने संत भेटते. महाराज आम्हाला कळालं, तुम्ही एवढं सांगता भेटी अवघड आहे, झाली भेटी, पण आम्हाला फायदा काय त्यांच्या भेटीचा हे सांगा. म्हणजे त्यांची भेट होणं दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे. अनेक उदाहरणं तुम्ही सांगितलं, भेटी झाली पाहिजे, पण हरिदासांच्या भेटीचा आम्हाला फायदा काय असा साधकाने प्रश्न तुकोबारायांना केला. काय फायदा होतो? त्यावेळी तुकोबाराय म्हणले, ऐका, हरिदासांची भेटी झाली, एकदा का त्यांची भेटी झाली, फायदा काय तुकोबाराय?
उठा उठी पाप ताप दैने जाय उठा उठी.
वा वा. पाप ताप दैन्य जाय उठा उठी, पाप ताप दैन्य जय उठा उठी.
झालिया भेटी हरिदासा,
वा वा.
झालिया भेटी हरिदासा, ऐसे बळ नाही ऐसे बळ नाही आणि ते
झालिया भेटी हरिदासाची, झालिया भेटी हरिदासाची, ऐसे बळ नाही आणि ऐसे बळ नाही
आणि
वा, तीर्थामध्ये गेलं की महाराज म्हणले तीर्थ काय करतात? हा, महाराज म्हणले तीर्थ सुद्धा ओस पडली महाराज. का त्यांच्याकडे जायला म्हणजे काय केलं त्यांनी? ऐका, ज्ञानोबराय वर्णन करतात. काय झालं तीर्थाचं? यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवना ते दमावे, तीर्थे म्हणते काय खावे, दोष ओखदाशी नाही. ओखद म्हणजे औषधाला दोष राहिले नाही का? त्यांनी भजना नामस्मरणाच्या जीवा बळावर त्यांनी हेच केलं. म्हणजे तीर्थाला गेल्यावर तीर्थ पवित्र करतात, पण तीर्थ आपल्याला स्नान करून उद्धार करतात. पण ऐका, असे तीर्थ सुद्धा महाराज वर्णन करतात. तीर्थे तया ठाया आणि येती पुनीत व्हावया, पर्व काळ पाया तळी वशे वैष्णवा. आईसे शंकर स्वामी ऋषी जवळी, सकळ तीर्थे माध्यान्ह काळी, येती पुंडलिका जवळी, आणि करती आंघोळी वंदिती चरण. ज्ञानदेवराय बोलतात असे जगातले तीर्थ कुठे येतात? तीर्थे पर्व काळ अवघी पायापे आईसा संतांचा. अरे जगातले सर्व तीर्थ सुद्धा पवित्र व्हायला तिथं येतात. तीर्थे तया ठाया. मग तीर्थामध्ये गेल्यावर ते सामान, पण तीर्थ आपले पाप धुतात, पण मन संकल्पाची पापे न जाय. तीर्थाच्या बापाला सुद्धा ते मनसंकल्पातले पाप जात नाही, पण संतांच्या संगतीत आला की पाप ताप दैवी जाय उठा उठी, सगळं पाप जात. आयसे बळ नाही, हे सामर्थ्य अनेकांच्या अंगी नाही. मग तपामध्ये नाही, तीर्थामध्ये नाही, दानामध्ये नाही, व्रतामध्ये नाही. महाराज म्हणले आयुष्य बळ नाही अनेकांचे अंगी, तपतीर्थ जगे दान व्रत विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जगद्गुरु तुकोबाराय भजनासाठी एकांतात जावं. तुका म्हणे आम्हा एकांताचा. आणि जिजाऊ आई साहेबांनी मागून शिदोरी घेऊन जावे तुकोबारायांना. ऐका, तुकोबारायांनी अनेक लोकांनी सांगितले जिजाऊ आई साहेब कर्कश होत्या, भांडणाऱ्या होत्या. तुकोबारायांना बोल ऐका ऐका, आपली जिजाऊ धड बोलत नाही, तुकोबारायांची जिजाऊ का आपल्याला माफ करायला आले? ऐका ना, आपली जिजाऊ नीट नाही त्याला आपलं प्रारब्ध आहे. आणि ते म्हणते ती जिजाऊ साहेब, अरे अशा नव्हत्या महाराज, जेवल्याशिवाय जिजाऊ साहेब जेवत नव्हत्या. हे सांगा ना लोक, जिजाऊ साहेब ज्या वेळेला शिदोरी घेऊन जावे महाराज त्यावेळेला प्रसंग आहे सर्वांना ज्ञाताही सांगून वेळ घेत नाही. पायात काटा मोडला. कोणाच्या? जिजाई साहेबांच्या आई साहेबांच्या पायात काटा मोडला आणि काटा आरपार घुसलेला आहे. आणि मग मात्र अशा निर्जन ठिकाणी काय करावं म्हणून जगाच्या मालकाला दया आली माझ्या भक्ताची. आणि ऐका, माझ्या भक्ताची जर तुकोबाराय जर माझी भजन करताय आणि माझी जबाबदारी आहे, ऐका माझी जबाबदारी आता, म्हणून देवाने एका गुराख्याचं रूप धारण केलं. हातामध्ये काठी आहे, गुडघ्यावर धोतर आहे महाराज, बारा ऐका बारा बंदी घोंगडे आहे. आणि ज्या वेळेला पायामध्ये जोडा होता आणि जगात आम्हाला गुराखाच्या वेशामध्ये आलेले आहेत. आणि जिजाऊ साहेबांना म्हणता, आई काय झालं म्हणे, काटा मोडला रे लेकरा. देव म्हणे मी काढू का? जिजाऊ साहेब हसल्या म्हणे तुझं वय काय, अरे तुला काटा काढायचं शक्य आहे ना? देव मनात म्हणले कंसाचा काटा मीच काढला, रावणाचा भल्या भल्यांचा काटा मी काढलाय आणि मला पायातला काटा काय? बर ठीक आहे. आईसाहेब म्हणलं काढ दे, काढ बाळा. आता ऐका, जसं काटा काढायची एक पद्धत आहे, काय करावं लागतं? त्याचा ज्याचा ज्याच्या पायातला काटा काढ. तुम्ही काटा काढला का नाही? म्हणजे वेगळा अर्थ घेऊ नका. मग ते काटा काढणाऱ्याचा पाय आपल्या हातात घ्यावा लागतो, बरोबर का ना? आपल्या हातात घ्यावा लागतो. आणि काटा म्हणजे पाय स्वच्छ करण्यासाठी बोट कुठं न्यावं लागतं? तोंडात. त्याला थुंकी लावावी लागते आणि मग ते जागा असंच आहे ना, ते जागा स्वच्छ करावी लागते, धूळ काढावी लागते. देवाने सुद्धा हेच केलं ज्योतिषांच्या बाबतीत. काय केलं ऐका, मी इथं बोलतोय देव इच्छी रज, म्हणजे देवाला माहिती तुकोबारायांची धर्मपत्नी जिजाऊ साहेब आहे. अरे अशा वैष्णवांची चरण इच्छा देव करताय. आपल्या तोंडामध्ये जगाच्या मालकाने बोट घालावं, बोटाला थुंकी घ्यावी, माझ्या जिजाई साहेबांच्या पायाला स्पर्श करावा आणि ते धुळीने माखलेलं बोट परत देवाने आपल्या तोंडात घ्यावं. काय भाव असेल? अरे जगाचा मालक सुद्धा विचार करतोय, मला या वैष्णवांची रज करण्याची इच्छा देव करतोय. याला म्हणावं देव इच्छी रज. अरे चरणीची माते हा वैष्णवांच्या चरण रजाचा महिमा आहे. महाराज म्हणले एवढ्यावर थांबले ना तुकोबाराय. महाराज म्हणले सामान्याची गोष्ट सोडा, पण देवाधिदेव सबका बडा बाबा महादेव हे इच्छा करतात म्हणे.
चरणीचे रज वंदी शूलपाणी
माननीय शहाजी नाना शितोळे आणि संतोष गायकवाड. पाठच केलं बघा मी, म्हणजे हे मला लय महत्वाचे दोन खांब आहेत माझे. असं काय हरकत नाही, ते दोन मंडळी आहेत अन्नदाते, खूप गोड असे. कार्यक्रमात बदल केला 47 वर्षात बघा 7 ते 9 ची वेळ बघा, ही लेकरं फ्रेश आहेत, अगदी प्रसन्न आहेत, कीर्तनाला गर्दी आहे, दर्दी आहे, सगळं आहे, म्हणून बदल केला हे अनिवार्य होतं, झाला बदल, ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे. म्हणून आजचा संकीर्तनातला सप्ताहातला दुसरा दिवस, द्वितीय दिवस आहे आणि आदिशक्तीचा जागर आहे, आदिमाया भगवतीचा नवरात्र उत्सव या ठिकाणी महाराष्ट्रभर चालू आहे. आणि त्या अनुषंगाने माझ्याकडे आलेली कीर्तन सेवा समस्त खडकी ग्रामस्थ भजनी मंडळ आणि सर्वांच्या संयुक्त विद्यमाने माझ्याकडे आलेली सेवा आहे. आणि गोड अशी तुम्ही मला लोकांनी साथ केली. गायनाचार्य, हार्मोनियम आदरणीय आमचे मनोतात्या जाधव पांढरीवाडी गायनाचार्य. आता इथं सगळी दिग्गज मंडळी, आता इथं मला सगळ्यांची नावं पाठ आहेत, मला सगळे परिचय आहेत, पण काय होणार आहे चौदात एकाच नाव घ्यायला गेलो तर एका म्हणता भले
तुझे सहजची निंदिले.
कोणाचं नाव घ्यायला गेलं तर दुसऱ्याची काय होणार आहे? अहो सहजची निंदिले, मग सहज कोणाची तरी निंदा आणि तो दोष वक्त्याला लागतो. मग तो दोष न घेता मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या ज्ञानेश्वर
माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानोबा माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली.
एक राम आईचे बळ नाही आणि काचे अंगी, आईचे बळ नाही आणि काचे अंगी.
तप तीर्था जगी दानव्रत, तप तीर्थ त्यागी दानव्रत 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 दानव्रत. तप तीर्थ जागी, तप तीर्थ जागी, दानव्रत दानव्रत दानव्रत. तप तीर्थ जगी.
तपतीर्थ जगे दानव्रत जागे
पुढे या समोर. हा. ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता तुकाचे जीवन.
ते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. उदर भरण नोहे जाणिजे यज्ञकर्म.